तेच सांगितलेलं आहे, जेव्हा काही लोक बोलतात, संघर्ष करतात, जसं तुम्ही आलात, पुढे आलात, तुम्ही धाडस दाखवा, एका पीडित महिलेसाठी दाखवलेलं आहे आणि ते धाडस दाखवलं म्हणून उद्या जाऊन मुद्दामून तुम्हाला जर कोणी अडचणीत आणणार असेल तर ते तुम्ही खपून घेऊ नका आणि आम्ही खपून घेणार नाही. त्यामुळे उल- नाही, आता त्या मॅडम ज्या कोणी आहेत, त्या त्यांचा चेहराही मी बघितला नाही, कोणी त्या मला माहीत नाही, त्या देशमुख मॅडम, पण तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने त्यांच्या विरोधात बोलत असाल तर मी मान्य करतो त्या चुकल्याच आहेत. आणि बारा वर्ष एका ठिकाणी जर कोणी राहत असेल हे प्रोसिजरप्रमाणे, धोरणाप्रमाणे हे योग्य नाही. त्याच्यामध्ये ते त्यांच्या पदाचा बारा वर्ष तिथं राहण्याचा ते वेगळ्या पद्धतीने पण त्याचा वापर करू शकतील आणि कदाचित तुम्हाला के आर के पी त्यांच्या हातामध्ये असल्यामुळे ते तुम्हाला ब्लॅकमेल सुद्धा करू शकतात. Yes sir.
तेच चालू आहे, तेच चालू आहे सर, तेच चालू आहे आता सर.
दोन महिन्यात सर्व लोकांचे
नाही नाही, आता हा बघा, तुम्ही फक्त तुमचे पुरावे तुमच्याजवळ तुम्ही ठेवा आणि ह्याच्यामध्ये यांची आता त्या दिवशी नव्हते, त्यांना आता बोलवलं जाईल, त्यांची तिथं एन्क्वायरी केली जाईल. तुम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांचा नंबर घ्या, जेव्हा काय वाटलं तुम्ही मला हक्काने सांगा. मी इथं आलो, तुम्ही मला भेटला, तसं बघितलं तर मी इथं येण्याचं काही कारण नव्हतं, पण तरीसुद्धा का आलो, कारण तुमची भूमिका ही प्रामाणिक होती आणि प्रामाणिक लोकांबरोबर आम्ही आहोत. आणि मला एक माहिती आहे की तुम्ही जे महिला सबलीकरणाचं काम करता ते फार चांगलं करता. माझ्या मतदारसंघामध्ये तिथे असणाऱ्या ज्या महिला आहेत तुमच्याच भगिनी आहेत, तुम्ही इथं करता त्या तिथं करता, पण तुम्ही जे काम करता ते फार या Maharashtra च्या भवितव्यासाठी आणि महिला सबलीकरणासाठी फार जबरदस्त आणि चांगलं आणि महत्त्वाचं काम आहे. त्यामुळे माझं पूर्णपणे तुम्हाला समर्थन त्या ठिकाणी राहील, आमच्या पक्षाचं सुद्धा समर्थन राहील. नाही नाही,
झाली असं यांनी सांगितलं नाही की एकोणतीस तारखेला रात्री सात वाजता पत्र दिलं, तीस तारखेपर्यंतच्या आत जर अहवाल सादर नाही केला तर खाते चौकशी चालू करणे. हा मुद्दा तुम्ही का नाही दाखवला पत्र?
जाऊ द्या. बघा, तुम्हाला कोणावर तुमच्यावर एका तरी व्यक्तीवर मुद्दामून कारवाई केली गेली कारण तुम्ही एका पीडित महिलेच्या पाठीमागे राहिला तर आम्हाला सांगा, आम्ही तिथल्या तिथं तुमच्याबरोबर राहू. आणि मी मंत्रालयात येऊन नक्कीच तो तुमचा विषय मी तुम्हाला ट्विट आणि फोटो पण टाकून देतो. तुम्ही तुमच्या एन्क्वायरी नीट होऊ द्या, काय तुम्हाला वाटलं तर आम्हाला सांगा. पण हे हे तुमच्यासाठी लढतात, अजून कोण आहे तुमच्याबरोबर?
साडे अंकुश आहे
कोण?
जिल्हा प्रमुख आपले निखिल आहे.
बरं, अठ्ठ्याण्णव बावीस आठशे बावीस एकशे अकरा माझा नंबर आहे. किती?
निखिल दादा नंबर आहे ना तुझ्याकडे?
अठ्ठ्याण्णव बावीस आठशे बावीस एकशे अकरा. मी अधिवेशनात जेव्हा असतो तेव्हा फक्त फोन घेत नाही, कार्यक्रमात असेल आणि कोणाशी बोलत असेल तर तुमच्याशी बोलतोय, मी फोन घेत नाही, पण एकदा गाडीत बसले की कॉल बॅक करतो. ठीक आहे, काळजी घ्या आरोग्याची.
दादा धन्यवाद रोहित दादा.
जेवला का तुम्ही सगळे? तुमची परिस्थिती माझी परिस्थिती, मी पण नाही जेवलो.
थांबा ना. तुमच्या सगळ्यांची मागणी अशी होती की ज्या संगीता शीतल मॅडम आहेत ज्यांनी आत्महत्या केलेली आहे, तर त्या बाब आत्महत्या करण्याचा प्रयत्न तिथं केला होता, त्यांच्यावर कामाचं प्रेशर होतं, त्याच्याचबरोबर त्यांना कामाच्या माध्यमातून मुद्दामून चुकीच्या पद्धतीने जो के आर ए आहे तो देऊन वगैरे त्रास दिला जात होता. तुमच्या संघटनेचे सर्व लोक सी ओ मॅडम जे आहेत त्यांच्यासमोर होते, ती चर्चा झाली. ती चर्चा झाल्यानंतर मॅडमचं मत होतं की तिथं आम्हाला ॲक्शन घ्यावी लागेल, प्रोसिजर आहे, पण मग तुमच्या संघटनेच्या लोकांचं ऐकल्यानंतर आम्ही तिथं जी भूमिका मांडली ती मांडल्यानंतर ते त्या शीतल मॅडमच्या बाबतीत रिकन्सिडर करणार आहेत. कारण शेवटी सी ओ म्हणून या जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्यावर असते. आपला जो विभाग आहे एम एस आर एम हा विभाग महत्त्वाचा आहे, पण जिल्ह्याचं प्रशासन बघत असताना तो एक त्याचा भाग बनतो. त्यामुळे ज्या देशमुख मॅडम आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही कंप्लेंट केलेली आहे, त्यांच्या विभागा विभागाकडनं जी फाईल येते ती फाईल ही सी ओ मॅडमकडे जाते आणि तिथं तिथं कारवाई तिथं केली जाते. त्यामुळे मॅडमला हेही सांगितलं की इथं असणारे आमचे जे कॉन्ट्रॅक्टवर काम करणारे हे जे सर्व कर्मचारी आहेत ते महत्त्वाचे आहेत. त्यामुळे जर एवढ्या मोठ्या संख्येने हे सर्व कर्मचारी एका महिलेच्या बाजूला उप उभे राहत असतील तर नक्कीच त्या महिलेचं बरोबर असेल ना, तिच्यावर अन्याय झाला असेल. आणि ज्या व्यक्तीने अन्याय केला म्हणजे देशमुख मॅडम यांच्या बाबतीत तुम्ही काय कारवाई करायची ती तुम्ही तिथं सेक्रेटरी साहेबांशी बोला. मगाशी तुमच्यासमोर मी सेक्रेटरी सरांशी सुद्धा बोललेलो आहे. त्यामुळे मॅडमनी सांगितलेलं आहे शीतल मॅडमच्या बाबतीत आम्ही तुर्तास कुठलीच त्या ठिकाणी कारवाई करणार नाही आणि तिच्या संवेदनशील दृष्टिकोनातून त्या ताईशी बोलून चर्चा करून तुमच्या सर्व पदाधिकारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी बोलून त्या ठिकाणी मग पुढचे तिथं कारवाई केली जाईल, नाही तर कारवाई म्हणजे तिला परत त्यांना कामावर घेतलं जाईल असं त्यांनी भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं त्यांना जर परत कामावर घेतलं जात असेल तर एक सकारात्मक भूमिका आहे. आणि देशमुख मॅडमच्या बाबतीत बऱ्याच लोकांनी कंप्लेंट केलेलं आहे. त्यामुळे परत एकदा मी सेक्रेटरी सरांशी बोलतो, मॅडमशी आत्ता बोललेलो आहे. आता इथं तुम्ही जर बघितलं असेल तर मी कुठेही राजकीय भूमिका घेतली नाही. मी फक्त तुमच्याबरोबर तुमच्या एक भाऊ म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून इथं तुमची गोष्ट मॅडमसमोर मांडलेली आहे आणि मॅडमलासुद्धा माहिती आहे आणि सेक्रेटरी सरांनासुद्धा माहिती आहे की जर इथं आम्ही ताकदीने तुमच्या पाठीमागे उभं राहिलो, उद्या जाऊन जर आज जे काही शब्द शब्द दिले ते जर पूर्ण नाही झाले तर उद्या आम्ही ताकदसुद्धा वाढवू शकतो. हे सरकारलाही माहिती आहे, सेक्रेटरींना पण माहिती आहे आणि सी ओ मॅडमला पण माहिती आहे. त्यामुळे आज जो दिलेला शब्द आहे तो नक्कीच पूर्ण करतील असं मला त्या ठिकाणी वाटतं. आणि जर ते पूर्ण नाही झालं, जर कुठेतरी आप अन्याय हा तुमच्या सर्वांवर आणि त्या मॅडमवर तिथं झाला तर तुम्ही सांगाल तिथं तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी कुठेही असलो तरी मी तिथं येणार म्हणजे येणार असा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. ठीक आहे.
आणि देशमुख मॅडमच्या बाबतीत ती जबाबदारी जी आहे ती काढून दुसऱ्या व्यक्तीला द्यावी, नाहीतर त्यांची बदली व्हावी असं. कारण बदली ब बदली याच्यासाठी करावी लागते कारण का एकाच पदावर बारा वर्ष जर एक अधिकारी राहत असेल तर ते प्रशासना प्रशासकीय यंत्रणेसाठी, लोकांच्या हितासाठी नसतं. त्यामुळे ते टेक्निकली बसत पण नाही धोरणामध्ये. त्यामुळे तो त्या धोरणावर बोट ठेवून त्या मॅडमची बदली झाली पाहिजे अशी भूमिका तिथं मांडलेली, असा प्रस्ताव हा सेक्रेटरी साहेबांकडे तिथं जाईल आणि त्या बाबतीत ते निर्णय घेतील अशी अपेक्षा करूया. पण मी स्वतः मंगळवारी नाही तर बुधवारी सेक्रेटरी साहेबांना मंत्रालयात जाऊन भेटतो तुमच्या सगळ्यांच्या वतीने. तुम्ही दिलेलं पत्र आणि माझं पत्र जोडून देशमुख मॅडमला इथं न ठेवता बारा वर्ष त्यांची झालेली आहेत आणि ते ऑलरेडी कार्यकाळ त्यांनी पूर्ण केलेला आहे, त्यामुळे त्यांची बदली ही झालीच पाहिजे अशी भूमिका तुमची जशी आहे तशी मी ठामपणे सेक्रेटरी सरांसमोर मांडेल. ठीक आहे, ओके.
Thank you. दादा, यानंतर असं.